लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आता पहिली ते आठवीची परीक्षा होणार असून गुणवत्ता नसेल तर यात विद्यार्थ्यांना नापास करण्यात येणार आहे. मात्र त्याचा पुरवणी परीक्षा देऊन पास होण्याची संधी देखील देण्यात येणार आहे. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या कायद्यानुसार पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतल्या जात होत्या, परंतु विद्यार्थ्यांना नापास मात्र करता येत नव्हतं. आता नवीन शासन निर्णयानुसार विद्यार्थी गुणवत्तेत कमी पडला तर त्याला नापास करावंच लागेल, म्हणजेच विद्यार्थ्यांना वरच्या वर्गात ढकलणं आता बंद होणार आहे. जर विद्यार्थी नापास झाला असेल तर त्याला जूनमध्ये पुन्हा पुरवणी परीक्षा देता येणार आहे. पाचवी ते आठवीसाठी एप्रिलमध्ये परीक्षा होईल. पाचवी व सहावीसाठी भाषा, गणित आणि परिसर अभ्यास, तर सातवी आठवीसाठी भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयाचे पेपर असतील. मूळ परीक्षेत ग्रेस गुण मिळून देखील नापास झाल्यास जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुरवणी परीक्षा देता येईल. त्यासाठी मार्गदर्शन केलं जाईल. पुरवणी परीक्षेत नापास झाल्यास विद्यार्थ्याला नापास होऊन त्याच वर्गात बसावं लागणार आहे. पुरवणी परीक्षेत देखील संबंधित विद्यार्थी नापास झाल्यास तो नापासच राहणार आहे. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात परीक्षा हा महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक आहे. पूर्वी चौथी आणि सातवीच्या परीक्षा केंद्रामार्फत घेतल्या जायच्या. विद्यार्थ्यांना केंद्रस्थळीच परीक्षा द्यायला जावं लागत होतं. त्यावेळी परीक्षांचा देखील एक दडपण मुलांवर असायचं. मुले अभ्यास सुद्धा करायची आणि त्याच परीक्षांमुळे विद्यार्थ्यांच्या वास्तविक गुणवत्तेत स्थिती कळायची. बालकांच्या शिक्षणाचा कायदा, बालमानसशास्त्र आणि यातील तज्ज्ञ यांच्यामुळे थेट आठवीपर्यंतच्या परीक्षाच रद्द झाल्या. विद्यार्थ्याला काही झालं तरी नापास करायचं नाही हा महत्त्वाचा बदल शिक्षण व्यवस्थेत झाला. मात्र पूर्वी परीक्षा झाल्यावर निकालाच्या वेळी गुणपत्रक मिळायचे, वर्गात कुणाचा नंबर आला हे देखील समजायचं. पण त्यातही बदल करून गुणांऐवजी श्रेणी लिहिली जाऊ लागल्यामुळे कोणता विद्यार्थी गुणवत्तेमध्ये समोर आहे हेच पालकांना कळत नव्हतं. त्यामुळे मुलांच्या जीवनातील परीक्षेचं महत्त्व कमी होत गेलं. विद्यार्थी सुद्धा परीक्षेला महत्त्व देत नव्हते. बऱ्याच विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड देखील राहत नव्हती. माझ्या मित्राला काहीच येत नाही, तो शाळेतही येत नाही, तरी तो पास झाला, ही विद्यार्थ्यांच्या मनात असलेली भावना आता कुठेतरी लोप पावणार आहे. तर पहिली ते आठवीच्या परीक्षा होणार असल्यानं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्यास मदत होईल. गेल्या अनेक वर्षांपासून चालढकल होत असल्यानं विद्यार्थ्यांना अभ्यासाचं टेन्शनच राहिलेलं नव्हतं. मात्र आता त्यांना पास होण्यासाठी अभ्यास करणं आवश्यक होणार आहे. अन्यथा त्याच वर्गात बसेल या भीतीपोटी तरी विद्यार्थी अभ्यास करतील अशी चर्चा विद्यार्थी आणि शिक्षक वर्गातून आहे. Bureau report, Nashik news, Nashik.